हॅलो फ्रेंड्स रात राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते श्री स्वामी समर्थ या ही कथा फक्त याने कितीही भयंकर चिंता जळून जाते ही कथा शांतपणे श्रवण केल्याने मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्याची सुटका होते भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होते तुझे किती ही पौराणिक कथा ऐकल्याने तुझी कितीही भयंकर आणि मोठ्यातील मोठ्या, मोठ्या संकटातून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा

शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहा यातच तुमचं चांगलं आहे चला तर मग या चिंता नष्ट करणाऱ्या कथेला सुरुवात करूया एक व्यक्ती अनेक वर्षे आपल्या गुरूंच्या दर्शनाला जात असे प्रवचन ऐकत असे सेवा करत असे ध्यानधारणा करत असे पण इतकं सर्व करू करूनही आपल्या सुधारणा होत नाही अशी उणीव त्या गुरुंना शरण जाऊन मला कित्येक वर्ष झाले कित्येक वर्ष मी गुरुंचे प्रवचन ऐकण्यात घालवले आहेत पण माझ्या मते तेवढा बदल झाला नाही जेवढा बदल होण्याची गुरुंची अपेक्षा होती त्याने विचार केला की आता कदाचित माझे गुरुच या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात आणि मग काही क्षणात तो आपल्या गुरूंना भेटायला निघून गेला गुरुंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची अडचण विचारली तो माणूस म्हणाला आयुष्य खूप वेगाने चालले आहे मला दीक्षा घेऊन वीस वर्षाहून अधिक वर्षे झाली आहेत आणि या वीस वर्षात मी माझ्या बाजूने अथक परिश्रम केले आहेत गेल्या वीस वर्षात मी अथक प्रयत्न केले पण इतकं सगळं करू नये मी समाधानी नाही असा झालो आहे माझ्या जीवनाचा एक भाग निघून गेला आहे आणि पुढचा भाग निघून जात आहे आता माझी केसही पांढरी पडू लागली आहेत मी प्रयत्न करून थकलो आहे गुरु माझे आयुष्य रिकामे जाईल का तेव्हा त्याचे गुरु त्याला म्हणाले की तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून दोन वर्ष लागतील मग गुरुंनी त्याला गाण्यांनी भरलेली एक मोठी टोपली दिली आणि त्याला सांगितले हे दाणे तू तेव्हाच मातीमध्ये टा जेव्हा तीन दिवस लगातार पाऊस पडेल तो व्यक्ती गुरुंनी दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला दिवस आठवडे आणि आठवडे महिन्यात बदलले पण पाऊस पडला नाही मग कधी एक दिवस पाऊस पडला कधी दीड दिवस कधी दोन दिवस पण सलग तीन दिवस पाऊस पडला नाही पाऊस सुरू होताच तो खुश व्हायचा पण नंतर काही वेळाने पाऊस थांबायचा आणि मग तो पुन्हा निराश होऊन बसायचा मग असेच बरेच महिने निघून जायचे आता तो उदास राहू लागला त्याला वाटले की आता काही दिवस पाऊस पडणार नाही तो विचार करत राहिला मग अचानक एक दिवस भयंकर काय ढग आली आणि सतत दिवसरात्र तीन दिवस पाऊस पडत राहिला आणि त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नतेची भावना जागली त्या व्यक्तीच्या आत कमालीचा आनंद निर्माण झाला मग त्याने गुरुंनी दिलेल्या बिया टोपलीमधून बाहेर काढल्या आणि शेतात पेरल्या पुढच्या दोन महिन्यात त्यांची झाडे झाली पण ती कोणाची झाडे आहेत याची त्याला कल्पना नव्हती

मला ओळखत नसताना इतकी लोक लांबून येत आहेत आपण ज्यांना आयुष्यात कधी पाहिलंही नाही ती लोक येऊन भेटून जात आहेत याचे लगले। त्याला खूप आश्चर्य वाटू लागले अनेक लोकांनी त्याची खूप स्तुती केली त्याच्या फुलांची स्तुती केली काहींनी त्याला बक्षीसही दिले आणि सर्वांनी त्याची फुले विकत घेतली त्याच्या फुलांचा सुगंध दूरवर पसरू लागला सर्व शहरे खेडे राज्ये आणि देशात पसरू लागली एवढ्या सुवासाने फुलांची एवढ्या मोठ्या परिसरात फुलांची कोणी कल्पनाही केली नसेल अशी सुवासाची फुलेही असतील तिथं त्यांचा सुगंध काही किलोमीटर अंतरावर पसरला जात होता म्हणूनच एखादा प्रवासी दुरून गेला तरी तो सुगंध कुठून येतोय हे पाहण्यासाठी तो त्या व्यक्तीच्या बागेत येत होता

आपल्या गुरूंना जाऊन सर्व काही सांगू असा विचार करून तो शांत राहत होता पण तो खूप आनंदी होता त्याने ती फुले विकून खूप पैसे कमावले एक अलिशान घर बांधले आणि तिथे त्याच्या मित्रांसोबत तो आनंदाने राहू लागला तो खूप आनंदी होता लोकांना भेटत होता आणि आता त्यांच्यासोबत तो आनंदाने राहू लागला होता लोकांशी मैत्रीपूर्ण नाते तो निभवत होता तो आपल्या समाजाचा मोठा नेता बनला होता त्याला खूप मान सन्मान मिळू लागला होता पण नंतर हळूहळू उष्णता वाढू लागली कळकोण पडू लागले फुले सुकली आणि काही काळाने संपूर्ण शेत उद्ध्वस्त झाले आणि हळूहळू लोक त्याच्याकडे येणे बंद झाले आता कधी कधीच काही लोक त्याला भेटायला यायचे नंतर नंतर काही काळाने गुरुंना भेटण्याची वेळ आली तो गुरुंकडे गेला आणि त्यांना नमस्कार केला तेव्हा गुरु म्हणाले मला काही सांगण्याची गरज नाही मला सर्व काही माहीत आहे गुरुंनी पुन्हा भरलेली भर टोपली त्याच्या हातात दिली आणि म्हणाले जा आणि पुन्हा जोपर्यंत तीन दिवस लगातार पाऊस पडत नाही तोपर्यंत या बिया शेतात पेरू नकोस तो व्यक्ती या बियांना घेऊन पुन्हा आपल्या घरी आला तो मनात विचार करू लागला की मला गुरुंना इतकं सर्व सांगायचं होतं पण गुरुंनी आधीच सर्व सांगितलं होतं की त्यांना सर्व काही माहीत आहे काही सांगण्याची गरज नाही तो त्याच्या भावना व्यक्त करू शकत नाही या वस्तुस्थितीमुळे तो खूप निराश झाला होता पण त्याला हे माहीत होते की गुरु दूरदृष्टी ठेवतात गुरूंचा शब्द खरा सर्व काही बघतात तो घरी आला आणि पुन्हा पावसाची वाट बघू लागला आणि तो आनंदी देखील होता तो आता विचार करू लागला होता की गुरुंनी सांगितल्याप्रमाणे तसेच केल्यावर पुन्हा नव्याने फुले येतील फुलांचा सुगंध दूरदूरपर्यंत दूर पसरेल पुन्हा नव्याने पाखरे मधमाश्या फुल पाखरे माझ्या बागेत बागडू लागतील माझी कीर्ती सर्व दूर पसरेल लोक मला बक्षिस देतील आणि माझी स्तुती करतील माझ्या फुलांची विक्री होईल मला पुन्हा मान सन्मान भेटेल या सर्व गोष्टींचा विचार करून त्याचा आनंद गगनात मावत नव्हता या गोष्टींचा विचार करून तो बियांचा गठ्ठा बघायचा आणि आनंदी व्हायचा असे बरेच दिवस निघून चालले होते आणि तो पावसाची वाट पाहत राहिला पण पाऊस काही पडला नाही आणि सुकून पाऊस पडला दोन दिवस असा पाऊस पडत राहिला पण तीन दिवस सतत पाऊस पडला नाही बरेच महिने उलटून गेले आता त्याला थोडं वाईट वाटू लागलं की आता या वेळी तीन दिवस सतत पाऊस पडणार नाही काय गुरु मला अशा प्रकारे काही समजावण्याचा प्रयत्न करत आहेत का, का जे मला समजू शकत नाही कारण आता पाऊस अजिबातच पडत नाही आणि आता त्याने गेल्या वेळेशी त्याच्या मनात तुलना केली की के मागच्या वेळी या काळात पाऊस पडला होता पण यावेळी अर्धा काळ उलटून गेला होता आणि पाऊस पडला नव्हता मग एके दिवशी काळे ढग आले आणि तीन दिवस मुसळधार पाऊस पडला यावेळी पाऊस इतका पडला की त्याच्या शेतातील मातीचा वरचा भागच वाहून गेला मातीचा वर्षा थर वाहून गेल्याने यावेळी ही शेती ही तयार करायला अजून खूप वेळ लागेल या विचाराने तो अस्वस्थ झाला मग कसा तरी पाऊस थांबला आणि त्यांनी मोठ्या मेहनतीने त्या शेतीची तयारी केली आणि शेतामध्ये बी पेरले पण यावेळीही त्याने गुरूंना विचारले नव्हते की हे बियाणे कोणते आहे या लोकरीच्या फुलांच्याच बिया असतील याची त्यांनी स्वतः कल्पना केली होती हळूहळू त्या बिया उगवल्या त्या वाढल्या आणि फुले दिसू लागली यावेळी फुले लहान आकारात आलेली होती त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला होता यावेळी फुलांचे इतके नुकसान का झाले हे पाहून त्याला आश्चर्य वाटले पण तरीही तो थांबला आणि त्याला वाटले की कदाचित यावेळी दिवसांनी त्याच्या लक्षात आले की सर्व झाडांमध्ये हिरवी मिरची हळूहळू वाढू लागली आहे आणि कालांतराने त्या मिरचीची झाडे वेगाने वाढू लागली हळूहळू त्या मिरच्या लाल होऊ लागल्या हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून पोपट येऊ लागले पोपटांनी काही मिरच्या खाल्ल्या मात्र यावेळी एकही फुल पाखरू आले नाही एकही भोंदू आला नाही मग माशी आली नाही आणि यावेळी आजूबाजूचे लोकही आले नाहीत ना कुठला ना सुवास निघाला ना दुरून कोणी त्याचे शेत बघायला आले यावेळी असे काहीही घडले नाही या मागचे रहस्य काय या, रह का या विचाराने तो चांगलाच गोंधळला त्याला थोडी काळजी वाटू लागली पण पुढे काय होणार याची उत्सुकताही होती नंतर जस जशी उष्णता वाढली तस तशी मिरची लाल होऊ लागली आणि हळूहळू ती तिकोन शेतात पडून सुकून जाऊ लागली संपूर्ण शेत सुकले होते आणि हळूहळू मिरच्या फुटू लागल्या आणि सर्व शेतात पसरू लागल्या आणि जसजशी जशी उष्णता वाढू लागली तस तसे गरम वाऱ्याबरोबर मिरचीही उडू लागली आणि मिरच्यांनी लोकांचे डोळे आणि घसा जळायला सुरुवात केली या सर्वांचा लोकांना खूप त्रास व्हायला लागला आणि त्यामुळे खूप लोक या व्यक्तीचा होत तिरस्कार करू लागले त्याला हवा नको ते बोलू लागले या मूर्खाने हे काय केले आहे असे लोक बोलू लागले त्याने या मिरच्या शेतात लावल्याच होत्या गेले पण त्याने या मिरच्या शेतात पडू दिल्या आणि आता या मिरच्या लोकांच्या डोळ्यात आणि घशात जात आहेत लोक त्याच्यावर नाराज झाले त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व पशुपक्षी रागाने निघून गेले कारण याने त्यांना भयंकर त्रास होऊ लागला होता तो व्यक्ती आता पूर्णपणे घाबरला होता काळजीने करत होता कारण त्याला स्वतःच्या डोळ्यांना आणि घशाला त्या मिरच्यांचा त्रास होत होता रात्रंदिवस त्याच्या डोळ्यात आणि घशात कर्मा जाणवत होता तो स्वतःला कपड्याने झाकून वाऱ्याच्या विरुद्ध दिशाने बसून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता हे असे खूप महिन्यांपर्यंत चालू राहिले

तुला या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी बरोबर 2 वर्षे जातील या 2 वर्षात तू काय समजून घेतलेस सर्वप्रथम तू कोण आहेस हे समजून घेणे आवश्यक आहे तू कुठून आला आहेस हे तुला माहित आहे का तुझा जन्म कसा झाला हे तुला माहित आहे का तो म्हणाला नाही माझा जन्म कसा झाला ते मला माहित नाही जेव्हा मी थोडाफार समजूतदार झालो तेव्हा लोक म्हणाले की ही तुझी आई आहे तिने तुला जन्म दिला आहे तेव्हा मला कळले की ही माझी आई आहे तेव्हा मला समजले की या आईपासून माझा जन्म झाला पण मला माझ्या जन्माविषयी काहीच माहीत नाही गुरु म्हणाले की तू कसा जन्मलास हे तुला आठवत नाही तुझ्या आईवर उठले तेव्हा लक्षात आले की हे तुझे आई वडील आहे तुझा जन्म त्यांच्यापासूनच झाला आहे मग तुझा परिवार पूर्णपणे बदला गेला गुरु म्हणाले तुला आठवत का की तू तुझ्या परिवाराला सोबत घेऊन आला होतास तुला आठवत आहे का की तुझा जन्म झाला तेव्हा तू तुझ्याबरोबर काही आणले होतेस व्यक्ती बोलू लागला की मला काहीही आठवत नाही की माझ्याबरोबर मी काही आणले होते तेव्हा गुरु म्हणाले तुला आठवते का की तू आज इथे आहेस तू इतके प्रवचन ऐकलीस तुला खूप ज्ञान प्राप्त झाले आहे तुझ्याकडे खूप बुद्धी आहे तू इतका अभ्यास केला आहेस तू शाळेत गेला आहेस तुला खूप मित्र आहेत तुला मुलं आहेत

कोणत्याही प्रकारची धन दौलत तेव्हा तुझ्याकडे होती का अशी कोणती सोय तुझ्याकडे होती का की जेणेकरून तू तुझा उदा उदरनिर्वाह करू शकत होतास तो नाही मी फक्त माझ्या आईने जे दिलेले तेच खायचो गुरु म्हणाले आणि तुला उद्या दूध मिळेल की नाही किंवा तुला पोळी मिळेल की नाही याची काळजी तुला होती का आणि जर ही काळजी होती तुला होती का? तो नहीं। मला तेव्हा कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती कारण मी जे काही मागायचो ते सर्व काही माझी आई मला द्यायची आणि जर या गोष्टी जेव्हा जेव्हा घरी नसायच्या तेव्हा तेव्हा गोष्टी लगेचच उपलब्ध करून आई देत होती किंवा मग ती वडिलांना सांगायची की आपला मुलगा अशी अशी गोष्ट मागत आहे आणि ती तुम्ही आणा पण मी माझ्या बाजूने काहीही केले नाही मला हेही आठवत नाही की मला दूध कुठून मिळणार होते तेव्हा गुरु म्हणाले की तुला हे देखील माहीत नव्हते की उद्या तुला या गोष्टी मिळणार आहेत की नाही तरीही या सर्व गोष्टी तुला कायम मिळत राहिल्या होत्या तुला हे देखील माहीत नव्हते की तू आहेस कोण तू कुठून आला आहेस आणि तरीही तुझं सर्व पालन पोषण चालू राहिलं मग तू असा विचार करतोस का की ते सर्व आता तू करत आहेस तुला असं वाटतंय का की वीस वर्षे तुला येऊ झाली आणि तुला आतापर्यंत काहीही झाले नाही आणि आपण काय करू इच्छिता तुला काय प्राप्त करायचे आहे पण तू आहेसच नाही तू कोण आहेस या थोडा विचार कर ज्या नावापासून तुला पुकारलं जात आहे काय तू तोस आहेस हे है नाव आहे हे तुला माहीत आहे का तेव्हा तो व्यक्ती म्हणाला नाही मला माहीत नाही

पण प्रत्यक्षात तुम्ही इथे काहीही केले नाही तू फक्त मीला जन्म दिला आहेस आणि या मीपणामुळे तुला कळू शकले नाही की तुझे अस्तित्वही नाही तू अस्तित्वच आहेस का तुला माहित आहे का तू कोण आहेस तो म्हणाला मला माहित नाही की मी कोण आहे पण मला नक्कीच समजले आहे की या मीला मीस निर्माण केले आहे हे गुरुदेव तुम्ही जे सांगत आहात त्यावरून मी समजू शकतो की या मीला मीच निर्माण केले आहे मीच म्हटले आहे की हे माझे शरीर आहे ही माझी आई आहे हे माझे खेत आहे हे माझे फूल आहे मी माझा आहे फक्त मीच या मी पणाला निर्माण केले आहे पण हे सर्व मी आणले नाही कारण मी कोण आहे हे मला देखील माहीत नव्हते to my life. पन्नास वर्ष उलटून जातील पण हा मी कुठेही जाणार नाही जो हे बोलत आहे की ही फुलं माझे आहेत पण खरं सांग ही फुलं तुझी होती जो बोलत आहे की या बिया लावल्या मी आहे पण या बिया खरंच तुझ्या होत्या तुझं इथे काहीही नाही तू आहेसच नाही तू फक्त हे मानलं आहेस

मनुष्य निशब्द उभा राहिला होता त्याच्या मुखामध्ये कोणत्याही प्रकारचे शब्द नव्हते आता त्याच्याकडे हे बोलण्यासाठी देखील शब्द उरले नव्हते की गेले वीस वर्षापासून मी हे सर्व करत आहे तो ध्यान करू लागला तेव्हा गुरु त्याला म्हणू लागले तू मुक्त आहेस तू पहिल्या दिवसापासूनच मुक्त होतास या सर्व बेड्या तू स्वतःला लावून घेतल्या आहेस या बेड्या तुम्ही स्वतः लादल्या आहेत आणि या साखळ्या माझ्या साकडे आहे मी वीस वर्षापासून करत असलेली ही बेडी तुम्ही स्वतः स्वतःला लावली आहे हा मी तुम्हाला मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे मी तुम्हाला खोल ध्याना जाऊ देत नाही मी तुम्हाला इथून मुक्त होऊ देणार नाही तुमचा विश्वास आहे की तुम्ही अस्तित्वात नाही पण तुम्ही आहात असे तुम्हाला वाटते का

ना तू सा कोणताही प्रयत्न आहे ना, ना, ना तू त्या रोपांना हवा दिलीस ना तू आकाशातून पाऊस पाडलास सांग तुझा कोणता प्रयत्न आहे त्या फुलांमधून सुगंध आणण्यासाठी तू त्या भोंग्यांना पाखरांना मधमाशांना कोणता संदेश पाठवला होतास फुलातील आतमधल्या त्या रसाला तू निर्माण केले होतेस तू आहेसच नाही आणि तू मानला आहेस की तू आहेस तू तु तुझ्या तु सोबत काहीही घेऊन आला नाहीस तुला आठवत का की तुझ्या सोबत येताना तू काहीतरी घेऊन आला होतास तुला तर काहीही माहीत नव्हतं तुला कपडे घातले गेले तुझी साफसफाई केली गेली तुला हे देखील माहित नव्हतं की जेवण कसं जेवायचं असतं कसं खायचं असतं पाणी कसं प्यायचं असतं तुझ्या मुखाला ग्लास लावला गेला तेव्हा तू दूध प्यायला शिकलास तू पोळीसाठी किंवा दुधासाठी कोणते प्रयत्न केले होतेस ते तुला मिळतच राहिले आणि आज तू हा विचार करतोस की हे सर्व मी करत आहे हे सर्व मी कमवत आहे आज तू हा विचार करतोस की मुला ते ते ही माझी मुलं आहेत यांना मी जेव्हा भरवीन तेव्हा ते खाते तू आहेसच नाही आणि तू हा विचार करतोस की मी आहे ही माझी मुलं आहे हे सर्व मी केले आहे हे सर्व मी केल्यामुळे झाले आहे आणि हा तुझ्यातील मी तुझ्या दुःखांच कारण आहे हे तुझे बंधन आहे या तुझ्या बेड्या आहेत तू मुक्त आहेस तू शरण गेला आहेस आता तू मुक्त होऊन जा तू मुक्त आहेस आणि तुला सर्व काही मिळतच राहणार आहे इतक बोलल्यानंतर गुरु मौन झाले असं बोललं जातं की हे सर्व झाल्यानंतर प्रभूश्या त्या ठिकाणी बसून ध्यानात तल्लीन झाला त्यानंतर तो, तो उठलास नाही तो मुक्त झाला त्याला परम निर्वाण प्राप्त झाले तर प्रेमळ स्वामी भक्तांनो मी आशा करते की तुम्हाला आजच्या कथेतून काहीतरी शिकायला भेटले असेल तुम्हाला असा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो सा मित्रा नवीन असेल तर आपल्या या काय स्पेशल स्वामी भक्ती चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो बेल ऐकन प्रेस करायला अजिबात विसरू नका म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्हिडिओ आले आल्या लगेच्या लगेच पाहता येईल तर मित्रांनो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन तोपर्यंत बाय बाय श्री स्वामी समर्थ